मी विलास राजुरकर, नेरूळ, मुंबई. श्री अनिल मुनघाटे लिखित चार भिंतीचे नंदनवन ही कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. या कथेस लेखक यांनी पूर्व परवानगी दिली आहे. व्हॉट्सअप नावाच्या एका व्हायरसने सर्व नवरे मंडळीचा पालापाचोळा करून टाकला आहे. कालच काहीतरी आंतरराष्ट्रीय अमुक अमुक डे साजरा झाला. रोज एक एक डे साजरा काढणारा हा महा उचापतखोर मनुष्य प्राणी कोणत्या ग्रहावर बसला आहे कोणास ठाऊक, पण सूर्य उगवायच्या आत कावळ्यासाठी भाकरीचा तुकडा फेकावा तसा तो रोज एक डे फेकत असतो. मग आमच्या कॉलनीतल्या अतिउत्साही भद्रकाली पारवेकरबाई तो तुकडा अलगद झेलतात आणि पुढच्या क्षणी व्हायरल करून टाकतात. काही दिवसापूर्वी उत्तर प्रदेशात असाच एक ममकी डे साजरा झाला होता, आंतरराष्ट्रीय मर्कट दिवस. खरं तर जगात माकडाची संख्या कमी होत आहे म्हणून जाणीव जागृतीसाठी हा तुकडा होता, पण त्याचा संबंध कोणातरी फेकूराम महाराजांनी बिचाऱ्या हनुमंताशी जोडला आणि संबंध उत्तर प्रदेशात सगळ्या हनुमान मंदिरात भक्ताच्या रांगा लागल्या. शेवटी पोलिसांच्या दंडुक्याने ही माकड चेष्टा तिथेच थांबवली. याच व्हॉट्सअप नावाच्या उचापत खोराने आणखी एका नव्या प्रजातीला जन्माला घातले आहे. ही जमात भयंकर उचापतखोर आहे. लोकांचे उत्तम चाललेले संसार त्यांना बघवत नाही. काही दिवसापूर्वी या नव्याने जन्माला घातले आलेल्या प्रजातीने एक नव्या संप्रदायाला जन्माला घातले आणि त्यातून श्रीमती शकुंतला दीड शहाणे नावाचा महापुरुष जन्माला आला. खरं तर जीवशास्त्रीय दृष्टीने त्या बाईच, पण त्यांचे एकूण कर्तृत्व पाहता त्यांच्यात तुजबरी बाईपण शिल्लक न राहिल्याने त्यांच्याच शिष्याने त्याला महापुरुष ही पदवी बहाल केली.
आणि त्यांना महिला व्हॉट्सअप विद्यापीठाच्या कुलगुरू म्हणून नेमून टाकले. पूर्वाश्रमीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आदर्श शिक्षिका म्हणून काम करणाऱ्या या बाईंनी सुद्धा लवकरच संबंध महिला व्हॉट्सअप विद्यापीठ प्रदाकार करून टाकले. इथवर ठीक होते, पण एका आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी या बाईने आपले भयंकर स्फूर्तिदायक भाषण व्हॉट्सअपवर प्रस्तुत केले. त्यातला मूलमंत्र होता, आता महिलांनी स्वतःसाठीच जगायला शिकले पाहिजे. मग संबंध महाराष्ट्रभर ही स्फूर्ती वाऱ्यासारखी पसरली आणि हा म्हणता म्हणता आमच्याही घरात घुसली. झालं मग आमचेही स्वतःसाठी जगणे सुरू झाले. काही दिवसात हे सत्याचे प्रयोग सत्याग्रहात रूपांतरित झाले. आम्हालाही त्याचे चटके बसू लागले. मात्र आम्हाला अशा अनेक चटक्यांची एव्हाना सवय झाली होती. मग आम्हीही नाईलाजाने स्वतःसाठी जगू लागलो. शकुंतलाबाई तर भाषण ठोकून मोकळ्या झाल्या आणि आपल्या घरात सुखाने झोपू लागल्या. पण त्यांनी अनेक घरातल्या माणसाची झोप उडवून दिली होती. आमच्याही घरात निद्रानाश नावाचा राक्षस घुसला आणि घरात भारत पाकिस्तान सारखे अराजनैतिक संबंध तयार झाले. रोज लढाई, कधी शब्दाची तर कधी अबोल्याची. पण प्रत्यक्षात काही केल्या शकुंतलाबाईची आज्ञा मोडायला आणि त्या उचापतखोरीची निष्ठा सोडायला तयार नव्हती. एव्हाना घराचे घरपण पणात लागले. शेवटी आम्हीच माघार घेण्याची संधी शोधू लागलो. दरम्यान आमच्याही एका व्हॉट्सअप ग्रुपवर एका शुप्रभाती संधीचे सोने करायला शिका असा सुप्रभात सुविचार झळकला. मग काय, आमच्याही स्वतःसाठी जगणे सुरू झाले. कधी विस्की तर कधी वोडका चाखायला मिळू लागली. दिवस छान चालले होते. रात्री तशा ठीकच होत्या. पाहता पाहता घरातल्या माळ्यावर रिकाम्या बाटल्यांची आणि चकण्याच्या पाकिटाची संख्या ही वाढू लागली होती. मात्र हे सुखीचे दिवस हळूहळू संपू लागले आणि हे स्वतःसाठी जगणे <laughs> कंठाशी येऊ लागले. बरं का?
पण या मंत्राचा फोलपणा आता पाकिस्तानच्याही लक्षात आला होता. पण हार कोणी पत्करायची? दरम्यान टीव्हीवर माकड ते माणूस या विषयावर एक व्याख्यान झळकले. नेहमी सिरियल डावलून टीव्हीवर आम्ही एखादे भाषण लावले की आमचा प्रतिपक्ष लगेच रिमोटचा ताबा घेऊन त्या भाषण देणाऱ्या सद्गृहस्थांना स्क्रीनवरून नाहीसा करायचा. पण आजचे भाषण मात्र तो कान देऊन ऐकू लागला. माणूस हा समाजशील प्राणी आहे. तो एकट्याने नाही जगू शकत. म्हणून तर कुटुंब संस्था अस्तित्वात आली. कुटुंबातले म्हटले की कु वेगळा आणि टू वेगळा नाही होऊ शकत. जगणे हे मिळून जगायचे असते. त्यात दुसऱ्यासाठी जगल्याशिवाय तुमच्या स्वतःच्या जगण्याची पेज तयार होत नाही. गेले खूप दिवस आमची कॉलनी आणि आमची लेक आमचे हे तथाकथित स्वतःसाठी जगण्याचे प्रयोग जवळून पाहत होती. मग तिच्या वाढदिवसाचे निमित्त पाहून घरात तिने एक जाहीर निवेदन जाहीर केले. तिने आणि बाबांना एक सरप्राईज द्यायचे जाहीर केले. वाढदिवसाचा दिवस उगवला. शाळेच्या स्नेह संमेलनात जशी लगबग असते तशीच आमच्या घरात दिसू लागली. स्नेहसंमेलन म्हणजे स्वतःसाठी जगण्याच्या अगदी विरुद्ध. आमच्या कन्येने एका खोलीत दोन खुर्च्या ठेवल्या, एकमेकासम्मुख, आणि आम्हा दोघांनाही तूर्त त्या खोलीत बसायला सांगितले. अजून स्वतःसाठी जगण्याचे संगीत सुरू असल्याने आम्ही त्या खुर्च्या पुन्हा विरुद्ध दिशेला फिरवून घेतल्या आणि समोर दिसत असलेल्या निर्जीव भिंतीकडे पाहत पुन्हा स्वतःसाठी जगू लागलो. जणू संगीत नसलेली संगीत खुर्ची. थोड्याच वेळात मुलीने या खोलीचे दार उघडले. आम्ही बैठकीच्या खोलीत आलो. ती म्हणाली, तुमच्यासाठी एक स्पर्धा आहे. जो जिंकेल त्याला किंवा तिला काश्मीरचे टूरचे विमान तिकीट आणि 2 दिवस 3 रात्रीचा पंचतारांकित हॉटेलचा निवास पास मिळेल. समोरच्या टी टेबलावरील एक बाउल मध्ये खीर ती ती चमच्याने 10 मिनिटात पिऊन दाखवायची. असे सांगून तिने हवेत तीन टाळ्या वाजवल्या. आणि काय आश्चर्य, आमच्याच घरात कुठे कुठे लपून बसलेले आमच्या कॉलनीतले बाबा, माई, बहिणी, बंड्या, चिमी, डिमी लगेच हजर झाले. मागून तात्या वाघमारेही आले. त्यांच्या गळ्यात एक शिट्टी होती. तात्या पूर्वी किती मास्टर होते. तेव्हापासून नेहमी ते खिशात शिट्टी ठेवतात. निवृत्त झाल्यावर तुम्हाला काळा कुत्राही विचारणार नाही असे त्यांच्या अर्धांगिनीने एकदा म्हटले होते. तेव्हापासून ते कुठेही काळा कुत्रा दिसला की शिट्टी वाजवतात.
ती शिट्टी ते आज रेफरीसारखे गळ्यात अडकून आले होते. थोड्या वेळात लेकीने पडद्यामागे लपवून ठेवलेले दोन हॉकी स्टिकच्या लांबीचे चमचे काढले. एक माझ्या हाती आणि एक दुसरा तिच्या आईच्या हाती दिला. तात्यांनी त्यांच्या गळ्यातली शिट्टी आपल्या निर्धन श्रीमुखात घातली आणि स्टार्ट म्हटले तसे मी त्या पैठणीवाल्या आदेश बांदेकरांचे नामस्मरण करून खीर खाण्याचा प्रयत्न करू लागलो. पण कसले काय, मी फाटक्यात पाय. खीर काही चमच्यात यायची, पण ती चमचा काही ओठापर्यंत जाईना. आमचे प्रतिस्पर्ध्याने देखील तो चमचा तलवारीसारखा चमच्यात यायची, पण तो चमचा काही ओठापर्यंत जाईना. आमचे प्रतिस्पर्ध्याने देखील तो चमचा तलवारीसारखा फिरवून झाशीच्या राणीलाही या सत्याच्या प्रयोगात उतरवले. पण खीर मात्र होती तिथेच होती. कदाचित खिरीने स्वतःसाठी जगण्याचा प्रयोग सुरू केला असावा. थोड्याच वेळाने आम्ही हरलो असे जाहीर केल्यावर तात्याने काही इशारा केला आणि बंड्याने माझ्या कानात आणि चिमीने हिच्या कानात एक मंत्र फुंकला. मग हिने तिचा लांब चमचा बाउलमध्ये बुडवला, त्यात खीर भरली आणि माझ्या तोंडात घातली. नेहमीच गोड खीर, पण आज का कुणास ठाऊक अधिक गोड वाटत होती. मी तसेच केले. 10 मिनिटाच्या आत आम्ही खीर संपवली आणि दोघेही विजयी झालो. तात्यांनी पुन्हा सिटी वाजवली आणि बक्षीस विभागून दिले जाईल असे जाहीर केले. लगेच आमची लेक म्हणाली, तात्या आता विभाजन पुरे झाले, मी विमानाची 2 तिकिटे काढली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि अप्पांनी शिटी वाजवून मला मॅच संपली असे जाहीर केले. खीर आणि केक खाऊन सर्वजण आपल्या घरी गेले. थोड्याच वेळात माळावरच्या विस्कीच्या बाटल्या खाली उतरल्या आणि हसत हसत सांगू लागल्या, ओहो, आमच्यात नुकताच कोका कोला भरलेला होता. खरं माल तर तात्या वाघमारेच्या खिशात होता. दुसऱ्या दिवशी आम्ही पहाटेच्या विमानात बसलो. वैमानिकाने दिलेल्या सूचनेनुसार मी माझ्या मोबाईल फ्लाईट मोडवर केला आणि हिला तुम्ही कला असे म्हणता. ही डोळे वटार मोठे करून म्हणाली, थांबा हो, आधी त्या शकुंतलाबाई दीड शहाणेचा व्हॉट्सअप मेसेज डिलीट करू द्या. दुसऱ्या क्षणी हातातला मोबाईल शहाण्यासारखा पर्समध्ये गेला आणि तो हात आता माझ्या हातात आला. विमान धावपट्टी सोडून श्रीनगरच्या दिशेने झेपावले आणि काश्मीर येण्याआधी आमच्या सहजीवनाचे नंदनवन झाले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपला मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.